Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. मी पाहते तेव्हापासून बबन तसाच आहे. काळाच्या कचाट्यात तो सापडलेलाच नाही. बेताची उंची, चेहऱ्यावर मंद हसू, निष्काळजी आत्मविश्वासानं परिपूर्ण बोलणं, अंगावर सतत इस्त्री केलेले कपडे, इतकी वर्ष गेली तरी कशातच काहीच बदललेलं नाही. त्याच्या पुढचाच माझा जन्म. बाल्य आणि तारुण्य सरून प्रौढावस्थेकडे झुकले. पण काळ बबनला साफ विसरून गेलाय असं दिसतं. काळाच्या तावडीत सापडून आम्ही सगळे नरम झालो. तरी देखील बबन आहे तसाच आहे. त्याची बायकोही म्हणते, जग कुठून कुठे गेलं तरी देखील तुमचे भाऊ जसे होते तसेच आहेत. तसं पाहिलं तर हा बबन आमच्या ना नात्यातला ना गोत्यातला, पण आमच्या दृष्टीनं तो आमचा मोठा भाऊच. दिवाळीच्या दिवशी तो न चुकता चांदीचे रुपये घेऊन येणार म्हणजे येणारच. आम्हा सगळ्यांना संसाराचं ओझं भरपूर होतं, पण बबनला ते अजिबात नव्हतं. याचा अर्थ त्याला संसारच नव्हता असं नाही. त्याचं लग्न झालंय, 3 मुलं आहेत, 2 मुलं आणि एक मुलगी. तरीही संसाराचं ओझं नाही. संसार हा एक रथ असतो. स्त्री आणि पुरुष या रथाची 2 चाकं असतात असं आम्ही पुस्तकातून वाचत आलोय, पण हे खोटं आहे असं म्हणायलाही बबनच साक्षीदार आहे. त्याच्या संसार रथाचं एकच चाक आहे, ते म्हणजे त्याची बायको. संसाराचा रथ ती एकटीच ओढत असते. तिथे हा फक्त प्रेक्षकच असतो. हे त्याचं आजचं वैशिष्ट्य नव्हे, बालपणापासूनच त्याचा हा स्वभाव आहे असं आजी सांगते. कमलपत्रावरील जलबिंदूप्रमाणे स्थितप्रज्ञ. संसाराचा कुठलाही प्रश्न त्याला कधीच छळत नाही. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरचं मंद हास्य कधीच ढळत नाही. बबनच्या या तत्त्वज्ञानाच्या मागे याचा कुठलाही अभ्यास नाही किंवा कुठलंही अध्ययन नाही. तो मॅट्रिकपर्यंत शिकलाय, तेही नापास. महम्मद गझनीप्रमाणे त्यानं अनेक स्वाऱ्या केल्यात. गजनी यशस्वी झाला आणि आमचा बबन मात्र यशस्वी नाही झाला. मग त्याचंच त्यानं तत्त्वज्ञान केलं. या जगात शिकून कोण पुढे आलंय म्हणा. इंदिरा गांधी कुठे ग्रॅज्युएट होत्या का? त्यांनी कधी कुठलं गोल्ड मेडल घेतलं होतं का? तरी देखील त्यांनी आपल्या राज्यावर कसं काय बरं राज्य केलं? तेव्हा शिकलेले सगळेच कसे हात बांधून तिच्या पुढ्यात उभे राहायचे.
त्याच्याशी वाद घालायची सोयच नव्हती, कारण त्यात सगळा दिवस जाणार याची खात्रीच होती. त्याच्याकडे भरपूर वेळ होता, पण आपल्याकडे तेवढा वेळ बरं कुठला असणार? बबन हा अतिशय साध्या सामान्य कुटुंबातला. तो फारसा शाळेतही नाही गेला. मॅट्रिक फेल झाल्यावर तो एका मठाच्या स्वामींचा सेक्रेटरी झाला. त्यांच्याबरोबर अनेक तीर्थस्थळांना भेटी देता देता तो महाभक्त झाला. या अनुभवानंतर तो एकदा मला सांगत होता, सगळे आपल्यासारखेच असतात, आपणच त्यांना काहीतरी मोठं समजत असतो. पण त्यानंतर तो काही काळ बेकार झाला. खरं तर हा मोठा मुलगा, याने संसाराची जबाबदारी पेलून वडिलांचं ओझं कमी करायचं, त्याऐवजी हाच दगडासारखा त्यांच्या डोक्यावर बसला. याच्या ओझ्यानं म्हातारे वडील देवाघरी गेले. त्यांची पुण्याई दांडगी होती. दिवसही स्वस्ताईचे होते. फक्त शिफारसीवर नोकरी मिळायची. वेगळा असा दाम द्यायची गरज नसायची. बबनच्या वडिलांची परिस्थिती बघून कुणालातरी दया आली आणि बबनला एका प्रायव्हेट बस कंपनीत कंडक्टरची नोकरी मिळाली. तेव्हा सुरू झाला बबनचा दरबार. त्यावेळी आम्ही शाळेत जात होतो. आम्हाला कंडक्टरची नोकरी म्हणजे फार मोठी वाटायची. त्याचा तो तिकिटांचा ट्रे, त्याच्या चामड्याच्या पिशवीतील खुळखुळणारी नाणी, बोटांच्या बेचक्यांमध्ये दुमडून ठेवलेल्या नोटा या सगळ्यांचा परिणाम म्हणून बबनविषयी अपार आदर वाटायचा. त्यात बबनही करुणामयी. आम्हा मैत्रिणींचा ग्रुप बघितला की लगेच आज्ञा सोडायचा, हनुमंता थांब. हनुमंत म्हणजेच बसचा ड्रायव्हर. बबन, हा बसस्टॉप नाहीये. जाऊ दे रे, तुझ्या बहिणी भेटल्या असत्या तर तू बस थांबवली असतीस की नाही? परवा नवलूरहून येताना तुझे नातेवाईक भेटले त्यावेळी मी तिकीटं फाडली का? अशा प्रकारे इमोशनल ब्लॅकमेल करून तो बस आपल्याला हवी तिथे उभे करत असायचा. हनुमंताच्या दृष्टीने बबन म्हणजे साक्षात थोरला भाऊच. दोघंही एकमेकाला अगदी पूरक होते. लवकर चढा बघू, मालकांना समजलं तर रागावतील म्हणत तो आम्हाला चढायची घाई करायचा. आम्ही तिकिटाचे पैसे पुढे केले की म्हणायचा, का फक्त तुमच्याकडेच पैसे आहेत काय? माझ्याकडे पण तुमच्यापेक्षा जास्त पैसे आहेत. जाने दे रे गाडी, जाने दे. त्याच्या जर्दा खाल्लेल्या तोंडावर हसू असायचं. टन टन घंटा वाजली की बस सुरू व्हायची. सुरुवातीला आम्हालाही पैसे वाचल्याचा आनंद झाला तरी मधूनच तिकीट चेकरची भीती वाटायची. मग आमचं सुरू व्हायचं, बबन नको रे, घरात आई रागावते रे. आईला कशाला सांगता तुम्ही? तिकीट काढायचं असेल तर खाली उतरायचं. माझ्यापुढे नुसते कायदे सांगू नका. तुम्हाला ती नवी म्हण ठाऊक आहे की नाही? आम्ही सगळ्या निरुत्तर मग.
कसली शाळा शिकता देव जाणे, नीट म्हणीही ठाऊक नसतात. सांगा तुमच्या मास्तरला ही नवी म्हण, झाला तर कंडक्टर नाही तर कलेक्टर. बसमधल्या इतर प्रवाशांमध्ये हशा पिकायचा. बबनचा चेहरा आनंदानं आणखी खुलायचा. कंडक्टरकी बबनच्या जीवनाशी इतकी एकरूप झाली होती की त्याची भाषाही त्यावरच बेतल्यासारखी झाली होती. बबन, भागात त्याचं घर किती रे दूर आहे? अच्छा ते होय, बस स्टँडहून शेरेवाडीचं अंतर आहे ना त्याच्या निम्मं आहे बघ. समजलं की नाही? नाही समजलं. कुठे आहे ती शेरेवाडी? कसं समजेल, फक्त पुस्तकं वाचून अक्कल येते की काय? मी सांगतो ऐक. उणकल बसस्टॉपकडून जुन्या अमरगोळ बसस्टॉपशी जायला जेवढं अंतर आहे ना तेवढंच अंतर आहे ते. माझं कन्फ्युजन वाढून मी गोंधळात पडले. ते पाहून तो अतिशय आनंदानं हसत म्हणाला, कॉमन सेन्स इतका कॉमन नसतो म्हटलं. त्याचा सगळा हिशोब स्टेजच्या हिशोबावरूनच असायचा. दूध कसं लिटर दिलं? 10 रुपये साहेब. काय हे? हे तर हुबळी धारवाडचं तिकीटच झालं. म्हणजे काय साहेब? काही नाही, दे अर्धं तिकीट. माला गवळणीला काहीच समजलं नाही. शेवटी तुंगाबाई आतून आली आणि म्हणाली, अगं मालाबाई, अर्धा लिटर दूध दे. तेव्हा कुठं समजली त्याची भाषा. एकदा कुणाच्यातरी लग्नाच्या वाटाघाटी चालल्या होत्या. नवरा मुलगा स्कूटरसाठी हटूनच बसला होता. लगेचच बबन म्हणाला, अरे भाऊ, तू आपला एसटीत नोकरी धर, स्कूटर कशाला? सरकार 10 लाखांची बसच देईल ना तुला तुझ्या हातात. उगाच या गरीब सासऱ्याला कशाला बरं छळतोस? यावर नवरा मुलगाही गप्पगार झाला होता. कधी त्याच्या घरी गेलं की त्याचा प्रश्न ठरलेला असायचा, कशी आलीस? रिक्षानं? छे, कशाला एवढे पैसे रिक्षासाठी खर्च केलेस? ना खाल्ल्यासारखं ना जेवल्यासारखं. त्याऐवजी हिरव्या रंगाच्या एका नंबरच्या गाडीपाशी जाऊन कंडक्टर बबनच्या घरी जायचंय म्हणून सांगायचं ना, तर त्यानं तर फुकटच घरापर्यंत आणून सोडलं असतं की. त्याच्या दृष्टीनं रिक्षानं जाणे म्हणजेच पैसे खर्च करणे आणि हा एक मोठा अपराध होता. अनेकजण त्याचा फायदा देखील घ्यायचे. बबन, आज नरगुंदला 6 जण चाललोय एवढं सांगितलं की संपलं. हा परोपकारी लगेचच म्हणायचा, तुम्ही सकाळी 10 वाजता डेपोपाशी या, कंडक्टर माझ्या ओळखीचा आहे, सांगतो त्याला. आपल्या शिफारशीमुळं कुणाचा तरी फायदा झाला याच उन्मादात त्याचा दिवस आनंदात जायचा. एक दिवस हाच उन्माद त्याचा शत्रू झाला. त्यामुळेच त्याची पुढे जाऊन नोकरीदेखील गेली. बस सतत भरलेली असे. त्यात नेहमी मित्रांचा आणि नातेवाईकांचा घोळकाच जास्त असायचा. याच्या विशाल मनाचा बसच्या व्यापारावर परिणाम होतच होता. अनेकदा सांगूनही त्यानं काही ऐकलं नाही. शेवटी नोकरीवरून त्याला काढून टाकण्यात आलं. तर मग बबनच्या चेहऱ्यावरचं ते मंद हास्य, ते समाधान, आश्चर्य म्हणजे नोकरी गेली तरीदेखील ते मात्र त्यानंतरही तसंच होतं.
बबन, वाईट वाटून घेऊ नकोस हं. वेळ वाईट असते. शनीचा त्रास असतो बघ काही वेळेला आपल्यावरती. माझ्या आजीनं उगाचच समजूत घालण्याचा त्याचा प्रयत्न केला. तेव्हा बबन म्हणाला, कुणाला काय झालंय? कुणाला काय झालंय असं बोलायला? मला काहीही झालेलं नाहीये. डॉक्टरांनी थोडे दिवस विश्रांती घ्यायला सांगितले म्हणून मी रजा टाकली. पण कुणीतरी म्हणाले की तुझी नोकरी गेली म्हणून. कुणी मूर्खानं सांगितलं तुला? हा बघ पत्र्याचा ट्रे. नोकरी नसती तर हा कसा काय असता बरं माझ्याकडे? माझी आजी आपण काही चूक केली की काय म्हणून घाबरी घाबरी झाली आणि म्हणाली, रागावू नकोस बबन, कुणीतरी म्हणालं म्हणून मी विचारलं रे तुला. अशा प्रकारे जुना पत्र्याचा ट्रे दाखवून म्हाताऱ्या आजीच्या तोंडाला त्यानं पानं पुसली. तरी नोकरी गेलीच होती हे तर खरंच होतं. पण बबनचा कुठलाही थाट कमी झाला नव्हता. त्याची नोकरी सुरू झाली तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं होतं, बबन, अजून तुझा संसार सुरू झालेला नाहीये. हातात चार पैसे आहेत, काहीतरी चांगलं सामान कर, पुढे त्याचा उपयोग होईल. बबनच्या वडिलांच्या बोलण्याचं अक्षरशः त्याने पालन केलं होतं. हातात पैसा असताना त्यानं किमती अत्तर, साबण, इस्त्री, 2-3 रंगांच्या खड्याच्या अंगठ्या, 4-6 चपलांचे जोड, गॉगल्स इत्यादी वगैरे वस्तूंची त्याने खरेदी करून ठेवली होती. नोकरी नसतानाही 3 वेळा चेहरा धुवायचा, इस्त्री केलेले कपडे घालायचे, बोटात अंगठ्या घालायच्या, अत्तर शिंपडायचं आणि संध्याकाळी महाराजासारखं फिरायला जायचं. या त्याच्या दिनक्रमात काहीही बदल झालेला नव्हता. आम्हा मुलांना त्याच्या या रंगीत खड्यांच्या अंगठ्यांचं फार आश्चर्य वाटायचं. बबन, तू नेहमी रंगीत खड्यांच्या अंगठ्या का बरं घालतोस असं विचारले की तो सांगायचा, तुला ती कविता ठाऊक आहे की नाही? कुठली बरं? रोज शाळेला सुट्टी असावी, दही अंबोडी चविष्ट असावी, बोटात खड्याची अंगठी असावी. ही कविता कुणाची? कुणाची म्हणजे काय, साक्षात माझी, कवी बबनची. होय, तू कविता करतोस? ही एकच केलीस आणि की आणखी अजून काही केलेले आहेस? केल्यात तर ऐका ऐका. फाटकी भाकरी बरी, मोडलेली पोळी बरी, कुरकुरीत सांडगे बरे, सर्वज्ञ म्हणे. सुरुवातीला आम्ही सगळे त्याच्या त्या कविता शक्तीकडे अवाक होऊन पाहतच राहत होतो. पुढच्या आठवड्यात तो पुन्हा भेटला. उत्साहानं म्हणाला, नलिनी, ही बघ तुझ्यासाठी एक कविता केलीय बघ. कुठली? दाखव बघू. त्याची कविता सुरू झाली. पहाटे उठावे केराची भुकटी टाकून, उत्तम दूध साखर घालून बशीला तोंड लावणारी एक मूर्ख म्हणे सर्वज्ञ.
बबन, याचा अर्थ नाही समजला रे. बावळट, तुला अर्थ कसा काय समजणार बरं? याचा अर्थ सकाळी उठल्या उठल्या चहा पिणारा म्हणजेच मूर्ख असतो. पण बबन, सर्वज्ञ कवीचा काळ 12 ते 14व्या शतकातला. आमच्या बाईंनी सांगितलंय चहा आपल्या देशात आला तो पोर्तुगीजांच्या काळी, म्हणजेच 16 ते 17व्या शतकात. मग सर्वज्ञ कसं हे लिहिलं? मी लगेच नुकतंच आत्मसात केलेलं ज्ञान पाजळलं. ए बावळट, हे मी लिहिलंय, त्याचं नाव घातलंय फक्त. पण असं करणं कायद्यानं गुन्हा. ऐका रे, कायदा सांगतो ही एवढूशी मिरची नली. यावर भोवतालची त्याच्या ओळखीची माणसं खो खो हसली. मलाही काही बोलायचं सुचलंच नाही. कुणी काहीही म्हटलं तरी त्याचा कविता करायचा उत्साह काही मावळला नाही. उठा धन्य हो, निजा मान्य हो, साचलं पाणी हे होऊ नका रे, असं कशालाही काहीही जोडत तो दर भेटीच्या वेळी एखादी तरी कविता ऐकवायचाच. इतर बाबतीत त्याचं डोकं बेतानं चाललं तरी कविता आणि लेखनामध्ये ते बऱ्यापैकी चालायचं. तो किरकोळ लेखही लिहायचा. देवच देशाला तारणहार, धन म्हणजे दिनकर यासारख्या म्हणी तो स्वतःच निर्माण करायचा. अशा या महाशयाची बायको अत्यंत अबोल होती. संसाराचा भार वाहता वाहता ती इतकी अबोल झाली होती की याच्या वाचाळ धबधब्यापुढे ती अशी होऊन गेली होती कोण जाणे. तुंगाबाई सतत कामात गढलेली असते. मी तिला कधीही निवांत बसलेलं पाहिलेलंच नाही. काबाडकष्टाच्या कामाबरोबरच कलेचा वरदहस्त देखील तिच्यावर आहे. रिकामा वेळ मिळाला की ती भरतकाम, विणकाम असं सुरू करे. ते करून ती थोडीफार कमाईही करायची. मुलांचं पालनपोषण करायची जबाबदारी तर तिच्यावर होतीच. तुंगाबाईनं नवऱ्याशी वाद घातल्याचं किंवा भांडल्याचं मी इतक्या वर्षात कधीही पाहिलं नाही. कारण तिची फिलॉसॉफीच वेगळी होती. तुझे भाऊ जास्त बोलतात एवढंच. त्याव्यतिरिक्त त्यांना दुसरं कुठलंही व्यसन नाही, पिणं नाही, ओढणं नाही, मारणं नाही, काहीच नाही. मग मी कशाला उगाचच मनस्ताप करून घेऊ? बायकोनं दोन मुलगे आहेत, आता काही नको म्हणून हट्ट धरला तर बबननं ऐकलं नाही. मुलगी नसेल तर वांज असल्यासारखंच, असं म्हणत त्यानं मुलीसाठी बायकोला तिसरा चान्स घ्यायला लावला. मुलगीच व्हावी म्हणून कोल्हापूरच्या महालक्ष्मीला त्यानं नवसही बोलला होता. मुलगी झालीदेखील. तेव्हा त्यानं कर्ज काढून जिलेबीही वाटली. पण एवढ्या लाडक्या मुलीलाही सांभाळायची जबाबदारी त्यानं स्वतःवर घेतली नाही. मोठ्या लाडानं कधी फुलं आणून दिली आणि पुढे कधीतरी फ्रॉक आणून द्यायचा वायदा केला की संपलं त्याचं कर्तव्य. बबनची शिक्षणाविषयीची आस्था सगळ्या गावाला ठाऊक होती. त्यामुळे मुलांच्या शिक्षणाचं देखील व्हायचं तेच झालं. ती दोघेही मॅट्रिक नापासच राहिली. त्यामुळे त्या लोकांना नोकऱ्याही जेमतेमच लागल्या.
मुलीचं शिक्षणही असंतसंच चाललंय. गेलेली नोकरी मिळवण्यासाठी बबनला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली. ड्रायव्हर हनुमंतनं या खेपेला बबनला काहीतरी नवीन ट्रिक सांगितली असली पाहिजे. नोकरी सुरू झाली. नेहमीप्रमाणे बस फुल्ल. निम्मी माणसं विदाऊट तिकीट होती. पण या खेपेला नोकरी गेली नाही. फक्त त्याच्या बोटामधली एक अंगठी कमी झाली होती. बबन, अंगठी काय झाली रे? कुणाला सांगू नकोस. तिकीट चेकर आला. त्याच्याशी शेकहँड करताना अंगठी त्याच्या बोटात घातली. बबनची नोकरी कंडक्टरची असली तरी त्याचा व्यवसाय पौरोहित्य करण्याचा होता. त्याला एकूणच तीन-चार श्लोक येतात. त्याचेही उच्चार चुकीचेच असतात. पण त्याच्या आत्मविश्वासापुढे पंडितही हबकतात. गावात कुणाकडे श्राद्ध असेल आणि कुणी ब्राह्मण मिळाला नाही की बबनला बोलावल्यावाचून गत्यंतर नसायचं. तीळपाणी सोडायला लावून काहीतरी गुणगुण गुणगुण मंत्र म्हणून तो पोटभर जेवून घरी परत यायचा. आम्ही कितीतरी वेळा ऐकलंय, तो राघवेंद्रं गुरु भजे म्हणण्याऐवजी राघवेंद्र गरम बजे म्हणायचा. गावात बातमी होती, त्याच्या स्वप्नात वरचेवर मंत्रालय क्षेत्राचे राघवेंद्र स्वामी आणि तिरुपतीचा बालाजी येतो. एकदा मी विचारलं, कारण आमच्या स्वप्नात ही मंडळी कधीच येत नाहीत ना. तेव्हा म्हणाला, नले असं म्हणू नये. माणसांची असतात ती स्वप्नं, देवाचं असतं ते दर्शन आणि मला देवाचं दर्शन होत असतं. त्याचं जसं स्वप्न आणि दर्शन या शब्दांचं होतं तसंच इतरही काही शब्दांचं होतं. स्त्रियांच्या आंघोळीला स्नान म्हणायचं नाही, अंग धुणं म्हणायचं. पुरुषांनी मात्र तसं म्हणायचं नाही. प्रत्येक बाबतीत वाद घालून स्वतःचं म्हणणं पटवून द्यायचा त्याचा आटापिटा. तो कधीही नाही किंवा मला ठाऊक नाही अशी नकारात्मक वाक्यं कधीच वापरत नसायचा. तुम्ही कधीही त्याच्या घरी जा, आता तुमच्याकडेच निघालो होतो, तेवढ्यात तुम्हीच आलात असंच म्हणणार. असं म्हणत म्हणत 10 वर्षं गेली तरी त्याच्या भाषेत काही फरक पडला नाही. तो कधीही आपल्या घरातल्या शुभ किंवा अशुभ बातम्या कळवत नाही. एवढा कसला बेजबाबदारपणा म्हणून विचारलं तरी त्याचं उत्तर ठरलेलंच असायचं, अरेच्चा, त्याच दिवशी पत्र पाठवलं होतं की, अजून नाही का मिळालं? भारतातली ही पोस्टल सिस्टीम अगदी खराब होऊन गेलीये. तिच्यावर मी एक केस केली तर कसं म्हणतोस? देवळाचे गुरुजी वयोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध होते. स्वभाव फुलासारखा मृदू. ते मात्र म्हणायचे, बबन, अरे गेली 50 वर्षं मी देवाची पूजा करतोय. एक दिवसही चुकवली नाही. तरीदेखील एकदाही देव माझ्या स्वप्नात आलेलाच नाहीये रे. सगळ्या नशिबाच्या गोष्टी असतात. बबन असं अभिमानाने म्हणायचा. स्वप्नात आलेल्या देवानं बोलणं कमी कर, संसाराची जबाबदारी सांभाळ, नीट ड्युटी कर म्हणून नाही का रे सांगितलं? हे मात्र त्याला कुणीच विचारलं नाही. विचारलं असतं तर बबनच्या भात्यात त्यावरही उत्तराचे बाण तयार होते म्हणा ना.
बबन सामान्य माणूस, त्याच्यामधला कुठलाही गुण वैशिष्ट्यपूर्ण नाही. तरीही त्याचा सतत आनंदी आणि हसतमुख राहायच्या स्वभावाचं मला आश्चर्यच वाटायचं. बबनच्या संसारात अडचणींची काहीही कमतरता नाही. वयस्कर आई-वडील नीट उपचार न झाल्यामुळे मरण पावले. मुलगा 2 वर्षं घर सोडून गेला होता. बबन, मुलगा पळून गेला रे म्हणून वाईट नको वाटून घेऊस हं. येईल आज ना उद्या, असं मीच दया येऊन त्याला म्हटलं तर तो वरती मलाच म्हणाला, तो पळून गेलाय म्हणून कुणी सांगितलं? चालत गेलाय. आणि मुलगा आहे, मी कशाला काळजी करू? मुलं म्हणजे वरवंटे, गडगडत गडगडत जातील, जिथे जातील तिथे जातील. त्यांची काळजी कसली करायची बरं? असं त्यानंच उलट मला तत्त्वज्ञान सांगितलं. एकदा बबन पिंपळाच्या झाडाखालच्या पारावर एकटाच बसला होता. अनेक वर्षे छळणारा प्रश्न न राहवून मी विचारला, बबन, सतत आनंदात असतोस तू, तुला कसलंही दुःख नाही का रे? लोक तुझी इतकी चेष्टा करतात, तुला काहीच वाटत नाही का रे? एक क्षण, एकच क्षण, केवळ एकच क्षण बबन गंभीर होऊन म्हणाला, नले, आतलं मन कधीही चेहऱ्यावर नाही आणलं मी. अगं, जीवन म्हणजे नेहमी आरामच कसा असेल गं? आणि नेहमी दुःखही नसतं. गूळ कडुनिंबाचं मिश्रण असते. माझ्यासारखाचं जीवन म्हणजे रंग नसलेलं चित्र. प्रत्येकानं आपल्या मर्जीप्रमाणे त्यात रंग भरायचे. रडकी माणसं त्यात रडके रंग भरतात. किरकिरी माणसं त्यात रंग भरत असतानाच किरकिर करत असतात. आनंदी माणसं मात्र त्यात छान रंग भरतात. मला जीवनातले छान रंग आवडतात. त्यामुळे मी नेहमीच छान रंग भरत राहतो, आनंदी रंग भरत राहतो. न रडता, न किरकिर करता. जीवनाचा कुठलाही रूट असला तरीही धैर्यानं सामोरे जातो. कधीही रूट सोडून पळून जात नाही. आणि आपल्याला हाच रूट पाहिजे म्हणून कसं चालेल गं? नेहमी हुबळी धारवाड रूटच पाहिजे म्हणून कसं चालेल? देवानं दिलेल्या रूटवरून जावंच लागतं की. अशिक्षित बबनचं हे तत्त्वज्ञान कितीतरी सुशिक्षितांना, श्रीमंतांना, तत्त्वज्ञानांना आणि जीवनात यशस्वी झालेल्यांना ठाऊक नसेल. म्हणजेच यावरून साध्या सोप्या शब्दात सांगायचं झालं तर बबनचं एकच ध्येय होतं किंवा एकच विचार होता किंवा त्याची एकच सवय होती असंही म्हणू शकतो आपण, की मनात मात्र भरपूर दुःख आहे, भरपूर टेन्शन आहे, भरपूर प्रश्न आहेत, भरपूर अडचणी आहेत, पण त्याने चेहऱ्यावर मात्र त्या कधीच दाखवल्या नाहीत. चेहरा नेहमीच आनंदी ठेवला आणि त्या आनंदाने मनातल्या दुःखावरती फुंकर मारत राहिला. मनातल्या दुःखांना तो कमी लेखू लागला आणि त्याचं सुख, त्याचा चेहऱ्यावरचा आनंद तो स्वतःसोबत इतरांना देखील वाटू लागला. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, काय तात्पर्य कळालं? जर वेळ मिळाला तर नक्की नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.